भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ के चरणों में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है.
आज भुसावळ या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने भुसावळ केंद्रीय कार्यालय संविधान भवन भीमालय या ठिकाणी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचा उद्देश असा आहे की दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी दुपारी दोन वाजता दादर रेल्वे स्टेशनवरती ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने राज्यव्यापी आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी हे राज्यव्यापी आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करण्यामागच्या आमच्या मागण्या या प्रामुख्याने अशा आहेत की मागणी क्रमांक एक, वोट चोरी बंद करो, वोट चोरी नहीं चलेगी, संविधान बचाओ, लोकशाही बचाओ, वोट चोरी बच... हटाओ, ई वी एम हटाओ और साथ ही साथ इस देश के अंदर बैलेट पेपर से वोटिंग कराओ. अशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी ही प्रमुख मागणी घेऊन त्याचबरोबर या ठिकाणी परवीन दादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ दादर चैत्यभूमीचे नामांतर झाले पाहिजे. त्याचबरोबर रेल्वेचे खाजगीकरण बंद करा, सर्व सरकारी प्रॉपर्टीचे खाजगीकरण या ठिकाणी थांबवा आणि बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील जे जिगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना जमिनीच्या मोबदल्यात जमिनी द्या. या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये शासनाने या ठिकाणी जे आहे त्यांची नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे. त्याचबरोबर त्या जिगाव प्रकल्पग्रस्त नांदुरा येथील संपूर्ण शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत, शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे, कामगार विरोधी धोरण या ठिकाणी थांबलं पाहिजे, असंघटित कामगार जो संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आहे वीज निर्मिती क्षेत्रातला, याला कोराडी आणि खापरखेडाप्रमाणे या ठिकाणी तातडीने घरकुलं त्यांना संपूर्ण मिळाली पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन पंधरा ऑगस्टला आम्ही या ठिकाणी हे आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करीत आहोत. आणि जे महाराष्ट्र बंद आम्ही करणार होतो तो महाराष्ट्र बंद या ठिकाणी मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत या ठिकाणी मीटिंग होणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा महाराष्ट्र बंद या ठिकाणी आम्ही मागे घेतलेला आहे. मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन देखील त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट नंतर या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी आज पाहिलं असेल की राहुलजी गांधी यांना देखील या ठिकाणी आंदोलन करताना, मोर्चे करताना अटक झालेली आहे. आम्हाला या ठिकाणी अनेक वेळा रेल रोको, मोठमोठे मोर्चे आंदोलन करताना अटक झाली, गुन्हे दाखल झाले, तुरुंगामध्ये आम्ही गेलो, जेलमध्ये आम्ही गेलो आणि आजही आम्ही तारीख पे तारीख या ठिकाणी कोर्टामध्ये करतो आहोत. हे झोपडपट्टी बचावसाठी आम्ही रेल रोको आंदोलन केली, मोठे मोठे मोर्चे केले, आजही कोर्टामध्ये तारखेवर आम्ही जातो. मी नवनीत राणाच्या विरुद्ध, रवी राणाच्या विरुद्ध लढतो. आमदार चंद आपले कोण ते आमदार संजय गायकवाड, त्याच्या विरुद्ध छत्रपती तलवार मोर्चा काढतो. मोठमोठ्या नेत्यांवरती टीका करणारा, लढणारा मी व्यक्ती आहे, मी कोणाला घाबरतो का? सर्वांना विनंती आहे की पंधरा ऑगस्टच्या रेल रोको आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन हजारोंच्या संख्येमध्ये चलो दादर दुपारी दोन वाजता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी पोलिसांनी दादरच्या आम्हाला नोटिसा दिल्या आंदोलन करताना. दादरच्या मुंबईला जाऊन बघा जरा, हलवून बघा महाराष्ट्रात. हे आम्ही महाराष्ट्र आणि देश हलवण्याचं नेतृत्व करतो, एवढी मोठी ताकद शक्ती आमच्यात आहे. आम्ही लाचारी गुलामी करणारे लोक नाही, हम लड़ने वाले लोग हैं और स्वाभिमान से लड़ने वाले लोग हैं. धन्यवाद. जय तिरंगा, जय संविधान, जय भीम, जय संविधान.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.